हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, म्हणजे आज आहे धनतेरस. धनतेरसच्या आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून. तर आज धनतेरस संध्याकाळी सेलिब्रेट करणार आहे. त्यासाठी मी पहिले रांगोळी काढेल, मग नंतर ते पूजा मांडेल आणि त्यानंतर मस्तपैकी आम्ही फटाके वगैरे फोडू. रियांसाठी फटाके आणले आहेत. फटाके म्हणजे जास्त काही नाही आणलं आहे, एकदम कमीच वस्तू आहेत. त्याला फक्त इंट्रोडक्शन, त्याची पहिली दिवाळी आहे, त्याला जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून त्याची पहिलीच दिवाळी आहे. तर त्याच्यासाठी थोडेसे फटाके आणले होते, सुनसुंदरी वगैरे, आणि एक बंदूक आहे, बस एवढंच आहे. जास्त काही आणलेलं नाही आहे, कारण की जास्त प्रदूषण पण चांगलं नसतं, म्हणून आम्ही फटाके काही जास्त आणलेले नाही. फक्त त्याला माहिती व्हायला पाहिजे असं म्हणून तेवढंच आणलेले आहेत. तर संध्याकाळी फटाके वगैरे फोडू आणि तुमच्यासोबत शेअर करू. पहिल्यांदाच जर तुम्ही चॅनलवरती आले असणार तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
संध्याकाळी मी छान अशी धनतेरससाठी रांगोळी काढून घेतली आहे. लहानच रांगोळी काढली कारण की दरवाजासमोर खूप खूप कमी जागा आहे, त्यामुळे मी लहानच रांगोळी काढते आणि येणारे जाणारे सुद्धा पुसून टाकतात, त्यामुळे मी लहान रांगोळी काढली आणि दाराला सुद्धा बॉर्डर काढून घेतले आणि छान असं मी डेकोरेशन केलं होतं. म्हणजे जिथं पूजा मांडली होती तिथं मी थोडंसं डेकोरेशन करून घेतलं आहे.
पूजेचं ताट तयार करून घेतलं, छान अशी तयारी केली, दिवे तयार करून घेतले.
ती रांगोळी आहे ना.
दरवाजा उघडला की रियांश पण मागे मागे येतच असतो आणि त्याला बाहेरच जायचं असतं. तर मला दिवे लावायचे होते, तर मी दिवे छान असे लावून घेतले. एक रांगोळीला लावलं, दोन दरवाजाजवळ ठेवून दिले आणि घडी घडी ते दिवे नुसते विझतच होते. हवा येत होती खूप जास्त म्हणून ते दिवे राहत नव्हते, परत परत विझून जायचे. तरी जसे तसे दिवे मी लावून घेतले.
आता चला म्हटलं पूजेच्या ठिकाणी पण दिवे लावून घेऊ. पूजेच्या ठिकाणी पण मी दिवे लावून घेत आहे. आणि रियांशला तिकडे TV लावून दिली होती, कारण की तो शांतपणे राहतच नव्हता. परत परत तिथं जात होता पूजेच्या ठिकाणी आणि हे घे ते घे असं तसं चालूच होतं त्याचं. धान्य ठेवले होते तो पाडायचा प्रयत्न करत होता म्हणून त्याला TV लावून दिली होती. आणि आता इकडे मी छान अशी पूजा करून घेते. सर्व ठिकाणी टीका हळदी कुंकू लावून घेणार आहे, फुलं वाहून घेणार आहे आणि पूजा करून घेते मी धनतेरसची. थोडं फास्ट फॉरवर्ड करून दाखवते, कारण की व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल, त्यामुळे मी फास्ट फॉरवर्ड करून दाखवत आहे. खूप मोठी पूजा होते माझी चालू. सर्वीकडे हळदी कुंकू लावलं, फुलं वाहिले. नंतर इकडे रियांशला घेऊन फोटो काढले आणि तो मेणबत्तीचा धुवा होता त्याला धरायचा प्रयत्न करत होता, तेच चालू होतं त्याचं. त्याला म्हटलं जय जय बाप्पा करून घे, तर मग तेव्हा जय जय बाप्पा केला, फोटो वगैरे काढले आणि फटाके पण आणलेले होते रियांशला फोडण्यासाठी, तर ते सुद्धा आम्हाला फोडायचे होते धनतेरसला. वसुबारसला फोडलेच होते, तर धनतेरससाठी थोडे ठेवले होते, नंतर लक्ष्मीपूजनसाठी थोडे राहू देणार आहेत. तर जय जय बाप्पा करून झालं रियांशचं, माझं, त्याच्या पप्पांचं, आजीचं, सर्वांनी जय जय बाप्पा करून घेतलं. त्यानंतर रियांशला बाहेर असं सुनसुंदरी लावून दिली, कारण की रस्ते बंद आहेत, रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे वरतीच दारासमोर आम्ही सुनसुंदरी लावून त्याला दाखवत होतो आणि त्याला हातात दिली, तो घाबरतसुद्धा नव्हता सुनसुंदरीला. आणि हे मी लसूण फटाके फोडून दाखवत आहे, त्याला खूप हसू येतं लसूण फटाके फोडले की. पण तो त्याची जी बंदूक आहे ना त्याला खूप जास्त घाबरतो, त्याचा थोडासा मोठा आवाज येतो ना फुटल्याचा, त्यामुळे तो तिला घाबरत असतो आणि इकडे तिकडे पळत होता. त्याच्यासोबत मी मस्ती करत होते की मारू तुला मारू तुला असं चालू होतं माझं, आणि तो डायरेक्ट रडायला लागला. पुरी भाजी श्रीखंड पापडी असा स्वयंपाक केलेला होता, तो खाल्ला छानपैकी. आणि त्यानंतर मग फोटो वगैरे आधी क्लिक केले होते, ते सुद्धा मी लावलेले आहे. जे कोणी नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी होती आमची धनतेरस.